एका वस्तूवर दुकानदार ग्राहकास आठ टक्के सूट देतो तरीही त्यास पंधरा टक्के नफा होतो. जर त्या वस्तूची छापील किंमत सतराशे पन्नास रुपये असेल तर ती वस्तू दुकानदाराने किती किमतीला खरेदी केली असेल असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, ह्याला तुम्ही एकदम भयंकर शॉर्ट ट्रिक वापरू शकता, ती कशी, आणि दुसरी एक मेथड आहे ती पण मी सांगणार आहे तुम्हाला. कसं आहे, दोन्हीही मेथड लक्षात ठेवा, म्हणजे दुसरी ठेवली तर जास्त बेटर पहिलीपेक्षा. पहिली भयंकर शॉर्ट ट्रिक आहे पण ती तुमच्या डोक्यातून जाऊ शकते. दुसरी मेथडमध्ये तुम्हाला गुणोत्तर प्रमाणचं थोडंसं इफेक्ट येईल आणि तुम्हाला काही पण विचारलं म्हणजे छापील किंमत, विक्री किंमत, नफा तोटा, खरेदी किंमत सगळं विचारलं तर सगळ्या गोष्टी त्याच्यावरनं सोडवता येईल. पण ही पद्धत आहे जी भयंकर शॉर्ट ट्रिक आहे त्याला एक लिमिटेशन्स आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही काय काढू शकता, फक्त शॉर्ट ट्रिक, शॉर्ट ट्रिकमध्ये छापील किंमत आणि खरेदी किंमत, छापील किंमत आणि खरेदी किंमत यांचं एकतर तुम्ही फरक काढू शकता किंवा यांचं गुणोत्तर काढू शकता किंवा तुम्ही त्यांच्या किमती काढू शकता. ठीक आहे, आता छापील किंमत कसा काढतो आपण एकदम शॉर्ट ट्रिकने. शंभर अधिक छापील किंमत जास्त असते म्हणून इथे अधिक करायचं, खरेदी किंमत कमी असते म्हणून मायनस करायचं. या अधिकमध्ये जमा करायचा तुमचा नफा आणि ह्याच्यामधनं मायनस करायची सूट. नफा किती आहे पंधरा टक्के, म्हणजे शंभरामागे पंधरा म्हणजे शंभर प्लस पंधरा, आणि सूट दिली आठची म्हणजे शंभरामागे आठ रुपये, तर किती येणार आहे एकशे पंधरा, आणि शंभरावरती आठ रुपये सूट दिली म्हणजे किती ब्याण्णव रुपये. आता हे दोन्ही तेवीसच्या पाड्यात आहे, तेवीस पंजे एकशे पंधरा आणि तेवीस चोक ब्याण्णव, तर इथे काय येणार आहे छापील किंमत ही किती येणार आहे तुमची पाच रुपये, तर खरेदी किंमत किती येणार आहे चार रुपये. जर तुम्हाला ह्याच्यातला फरक विचारला असता तर फरक एक रुपया आला असता, पण तुम्हाला काय दिलं की छापील किंमत सतराशे पन्नास आहे पण तुमची छापील किंमत किती येत आहे पाच, तर तुम्ही म्हणू शकता की पाच रुपये छापील किंमत आहे पण गणितात दिले की सतराशे पन्नास. त्यानंतर तुम्हाला विचारलं खरेदी किंमत किती, तर खरेदी किंमत तुमची आलेली आहे चार, तर चार बरोबर ॲक्च्युअलमध्ये किती, तिरकस गुणाकार केला इथे तर किती येणार आहे सतराशे पन्नास गुणिला चार छेदामध्ये किती पाच, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, खाली उरले दोन, पाचा पाचा पंचवीस आणि शून्य, पस्तीस दोन्ही सत्तर, सत्तर दोन्ही एकशे चाळीस, म्हणजे एकशे चाळीस वरती हा शून्य, म्हणजे चौदाशे रुपये ही काय झाली तुमची खरेदी किंमत झाली. आता दुसरी मेथड पण तुम्ही ऐकून घ्या कारण की ती पण खूप महत्त्वाची आहे. बघा काय आहे, एका वस्तूवर दुकानदार ग्राहकास आठ टक्के सूट देतो. आता ज्यावेळेस आठ टक्के सूट देतोय याचा अर्थ तो सूट कशावरती देणार आहे, दुकानदार आहे. कशावरती सूट देणार आहे, ऑब्व्हियसली छापील किमतीवरती सूट देणार आहे तो, त्याला तर नफा कमवायचा आहे ना, तो तो जे एम आर पी लिहिलेलं असतं ती असते तुमची छापील किंमत. मग आठ टक्क्याची सूट दिली, आठ टक्के म्हणजे काय तर आठ भागीला शंभर, ठीक आहे, आठ भा आठ टक्के म्हणजे काय, या टक्केचं चिन्ह दिसलं भागीला शंभर. मग याला जर मी भाग दिला तर हा किती येणार आहे, चार दोन्ही आठ आणि पंचवीस. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की जर त्याची मार्क प्राईज आणि सेलिंग प्राईज म्हणजे काय, ज्या किमतीवरती त्याने छापील किमतीवरती सूट दिली असणार आहे ती किती, आठ टक्के, म्हणजे शंभर रुपयाची गोष्ट असेल तर त्याने आठ टक्के सूट दिली असणार आहे आणि घेणाऱ्याने त्या आठ टक्के सूटवरतीच घेतलेलं असणार आहे. ती काय झाली त्याच्यासाठी खरेदी किंमत ग्राहकासाठी, पण ह्याच्यासाठी दुकानदारासाठी ती काय झाली विक्री किंमत. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, सेलिंग प्राईज म्हणतात, सेलिंग प्राईज. आणि ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर मार्क प्राईज म्हणतात, मार्क प्राईज. ठीक आहे, तर यांचं गुणोत्तर कसं आहे बघा, आठ टक्के सूट दिलेली आहे मार्क प्राईज स मार्क प्राईजवरती. मग आपल्याला काय भेटलं, हे पंचवीस छेद दोन भेटलेलं आहे. म्हणजे पंचवीस जर त्याची मार्क प्राईज असेल तर दोन रुपये त्याने काय अंशाचं त्याने काय दिली असेल, सूट दिली असणार आहे, ही सूट झा दिली असणार आहे. मग किती रुपये आले, पंचवीसवरती दोन रुपयाची सूट, तर तेवीस रुपये त्याची सेलिंग प्राईज आली. त्याच्यानंतर काय म्हटलंय, त्याच्यानंतर म्हटलंय की त्याला तरीही किती टक्के प्रॉफिट होत आहे, पंधरा टक्के. पंधरा टक्के म्हणजे काय, तर पंधरा टक्के याचा अर्थ काय, तर पंधरा भागीला शंभर, सेम तसंच टक्केवारी दिसलं की भागीला शंभर करायचं. इथे परत पाचने भाग दिला तर इथे येतील छेदामध्ये वीस, वरती येतील तेवीस, ठीक आहे, सॉरी वरती येतील तीन. तर मग त्याची काय आहे, वीस रुपये जर त्याची काय असेल खरेदी किंमत, इथे सी पी म्हणजे खरेदी किंमत त्याची काय असणार आहे, नफा त्याला होणार आहे. बघा पंधरा टक्के नफा होणार आहे. नफा हा नेहमी कशावरती वरती होतो, तर खरेदी किमतीवरतीच होतो. नफा हा नेहमी खरेदी किमतीवरती होतो. खरेदी किंमत काय असेल त्याची शंभर रुपये, समजा इथे या केसमध्ये छेद वीस रुपये आहे, तर त्याचा अंश हा काय असणार आहे त्याचा नफा. तर वीस रुपये जर त्याची खरेदी असेल तर तेवीस रुपये तुम्ही म्हणू शकता की त्याची विक्री किंमत असणार आहे. आता इथे पण तेवीस आहे, इथे पण तेवीस आहे, किंवा तुम्ही इथे काय करू शकता, इथे खरेदी किंमत वीस आणि इकडे तेवीस ठेवू शकता. पण हे थोडंसं कॅल्क्युलेशन वाढेल. ऑलरेडी तेवीसला तेवीस भेटत आहे तुम्हाला, तर तेवीस बरोबर तेवीस, तर इथे वीस बरोबर तेवीस हे गुणोत्तर काय झालं, खरेदी किंमत आणि विक्री किंमतचं मॅनेज झालेलं आहे. तर हे गुणोत्तर प्रमाणमध्ये मी थोडंसं व्यवस्थितरित्या समजून सांगितलेलं आहे, तरी पण इथे मी रिव्हिजन घेत आहे. बघा आता काय भेटलं तुम्हाला, छापील किंमत भेटली पंचवीस आणि कॉस्ट प्राईस म्हणजे खरेदी किंमत भेटली वीस, सेलिंग प्राईस भेटली तेवीस. तुम्हाला काय विचारलं की छापील किंमत किती आहे, पंचवीस नसून ही किती आहे, सतराशे पन्नास आहे. आणि तुम्हाला विचारलं खरेदी किंमत किती, खरेदी किंमत वीस नसून किती आहे. तिरकस गुणाकार करा, सतराशे पन्नास गुणिला वीस भागीला पंचवीस, इथे पंचवीस आहे का पंचवीस, किंवा याला पाच करा, याला चार करा, कारण की पाच चौक वीस आणि पाच पाच पंचवीस. इथे सेम भाग दिल्यानंतर तीनशे पन्नास येतील आणि उत्तर काय येणार आहे, चौदाशे उत्तर येणार आहे. पण तुम्ही काय बघा, तुम्ही ही मेथड का फॉलो करा म्हणता, थोडंसं किचकट आहे पण ही मेथड का फॉलो करा म्हणता. जर त्यांनी विचारलं असतं सेलिंग प्राईस किती तर इथे तुम्हाला तेवीस भेटलं असतं. जर त्यांनी विचारलं असतं खरेदी किंमत आणि विक्री किंमत यातील फरक किती, ठीक आहे, खरेदी सॉरी छापील किंमत आणि विक्री किंमतमधला फरक, त्यांनी विचारलं असतं विक्री किंमत आणि त्याचा खरेदी किंमतमधला फरक, हाही काढता आला असता तुम्हाला, किंवा विक्री किंमत विचारली असती. म्हणजे कसाही प्रश्न विचारला, किती फिरवला तर ह्या फॉर्म्युल्याच्या बाहेर जात नाही. म्हणजे याने जर तुमचे दहा टक्के गणितं सोडलं जात असतील तर उर्वरित जे तुम्हाला ॲडिशनल बेनिफिट भेटायला आहे पन्नास साठ टक्क्याचं किंवा नव्वद टक्क्याचं, ते समजा तुम्हाला ह्या फॉर्म्युल्याने भेटू शकतं. म्हणून मी सांगत असतो विद्यार्थ्यांना की तुम्ही जास्त फालतू शॉर्ट ट्रिकच्या नादी लागत जाऊ नका. तुमचं ही जर बेसिक कन्सेप्ट एकदम क्लिअर झाला तर तुम्हाला कसं आहे, कोणीही थांबू शकत नाही, कोणाचा बापही थांबू शकणार नाही सिलेक्शनपासून. पण थोडंसं कसं आहे, तुम्हाला धीर नाही आहे, तुम्ही शॉर्ट्सवाले व्हिडिओजवाले विद्यार्थी आहात, तुम्हाला पाच दहा सेकंदात सगळं इकडं तिकडं करून मोकळं व्हायचं राहतं. तर ठीक आहे, असो, तुमची तुमची इच्छा आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर माझा हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्या ग्रुपवरती तुम्ही स्वतः प्रश्न मला पाठवू शकता. आपलं एक आपण इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओंची मेंबरशिप चालू केलेली आहे. तर ह्या चॅप्टर वाईज व्हिडिओजमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी तुम्हाला हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.